नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त रंकभैरव मंदिर शेजारील मंगळवार पेठ उज्ज्वल ज्योतिष्य मार्गदर्शन केंद्राचे संचालक विलासराव जाधव उर्फ गुरुजी यांच्या सन्मानार्थ अनेक विद्यार्थ्यांनी औक्षण करून त्यांचा गुरुपूजनाने सन्मान करण्यात आला. यावेळी शिवकृष्ण ज्योतिष्य मार्गदर्शन केंद्राच्या सौ शोभाताई शेलार पाटील तसेच शुभंकरोती ज्योतिष्य मार्गदर्शन केंद्राचे विजय गुरव, वेदिया ग्राफिक्सचे शरद ठाणेकर, संदीप कुंभार, दैनिक मराठा क्रांतीचे आणि चॅनल पवित्र हिंदूचे संस्थापक अविनाश शेलार सरनोबत आदी शिष्यवर्ग उपस्थितीत होते.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.